नमस्कार. कोर्टामध्ये मानसीने येऊन खूपच मोठं काम केलेलं असतं. क्षितिजाचं दुपटं सर्वांसमोर आणलेलं असतं. त्यामुळे थोडक्यात क्षितिजा ही भूमी आणि आकाश महाजन यांचीच मुलगी आहे हे सिद्ध तर झालेलं असतं, पण शेवटी अजून काही पुरावे हवे असतात. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, अमोली मोठ्याने बोलते, जज साहेब अहो कसले हे पुरावे, हे सगळे पुरावे या भूमीने तयार केलेत. ही भूमी एक नंबरची खोटारडी आहे. हिचं पहिल्यापासून माझ्या मुलीवरती लक्षच होतं आणि ही मुलगी अशीच वागते. खरं तर मला हिचा खूप राग येतो, पण काय करावं तेच कळत नाही. पण मला शांत बसून चालणार नाही. मला काही ना काहीतरी हातचलाखी केलीच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि भूमी मोठ्याने बोलते, पुरे झालं अमोली, अगं माझ्या स्वतःच्या मुलीला मिळवण्यासाठी मी का असं काहीतरी करेन? तुला माझ्यातलं आईचं मन समजत नाही का? अगं जरा तरी विचार कर, मी का असं वागेन? मला असं वागून काय मिळणार आहे? तेव्हा लगेच अमोली बोलते, पुरे, मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचार करण्यात इंटरेस्टच राहिला नाही. आणि खरं सांगू का, आता विषय समाप्त. लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतीलच आणि त्यावेळेला कदाचित तुझ्या सर्वांसमोर सगळं काही सत्य येईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अमोली बोलते, भूमी पुरे कर ना, का माझ्या मुलीला माझ्यापासून तोडतेस? तेव्हा लगेच भूमी बोलते, मी मी तुझ्या मुलीला तुझ्यापासून तोडतेस? अगं जन्माला आल्यापासून माझी मुलगी माझ्यापासून लांब आहे, पण तुला मात्र ते समजत नाही. काय करावं तेच मला कळत नाही, पण काहीतरी केलं पाहिजे. पण ते काय करायचं ते मात्र समजतच नाही. तेवढ्यात लगेच मोठ्यानी पारितोष बोलतो, जज साहेब मला काहीतरी बोलायचं आहे. पारितोष क्षितिजाला कोर्टामध्ये घेऊन आलेला असतो. तेव्हा मात्र अमोलीचं लक्ष पारितोषकडे जातं आणि ती पारितोषकडे धावत जाणार. तेवढ्यात मात्र पारितोष तिला हाताने इशारा करतो, येऊ नकोस, तिथेच थांब. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली बोलतात, पारितोष तुम्ही तुम्ही इथे काय करताय आणि तुम्ही या लहान मुलीला कोर्टात का घेऊन आलात? त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, या लहान मुलीवरूनच तर कोर्टात खूप वाद चालू आहे ना, म्हणूनच त्या मुलीला मी कोर्टात घेऊन आलो. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही आणि आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि आता मात्र मला याविषयी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही.
त्यावेळेला मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो. पारितोष मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच क्लिअर, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, मिस्टर पारितोष, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते विटनेस बॉक्समध्ये या आणि बोला. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, thank you so much जज साहेब. आणि खरोखर पारितोष जेव्हा विटनेस बॉक्समध्ये जात असतो तेव्हा तो आकाशच्या हातात क्षितिजाला देतो. हे बघून मात्र चांगलाच धक्का हिला बसलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, बस झालं पारितोष, आता तू जे काही वागलायस ना त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेवढ्यात लगेच जज साहेब बोलतात, हे बघा, तुमची बाजू तुम्ही मांडू शकता, तुम्ही अजिबात घाबरू नका. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, जज साहेब, खरं तर मला माझी बाजू मांडायची आहे. खरं सांगू का, मला खोटं तर बोलायचंच नाही. मला असं वाटतंय की बस झालं. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, जज साहेब, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. जे काही आमच्या घरात घडतंय किंवा इतके दिवस जी काही केस चालू आहे त्याचा मला एकदाचा सोक्षमोक्ष लावायचाच आहे आणि त्यासाठी मी हा सर्व प्रयत्न करतोय. खरं सांगू का, भूमी आणि आकाश माझे खरं तर चांगले मित्र, पण अमोलीला मात्र त्यांचा एवढ्यासाठीच राग येतो कारण अमोलीला असं वाटतं की ते आपल्याला फसवतायत. पण खरं सांगू का, भूमी कधीच खोटं नाही बोलू शकत. जेवढा माझ्या मित्रावरती माझा विश्वास आहे तेवढाच माझा माझ्या भूमीवरती सुद्धा विश्वास आहे, कारण भूमीसारखी मैत्रीण मिळायला सुद्धा नशीब लागतं. भूमी जेव्हा मैत्री करते ना तेव्हा ती अत्यंत जीव ओतून मैत्री करते. जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा ती कसलाही विचार न करता आपल्या स्वतःसाठी धावून येते आणि तिच्या बाबतीत असा काहीतरी गैरसमज करून घेणं चुकीचं आहे. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय इथल्या इथे थांबवा. मला खरं तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही, पण मी मात्र शांत नाही बसणार. मी मात्र आता सगळं काही नीट करणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसू शकतच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला मोठ्यानी आकाश बोलतो, पारितोष प्लीज तू तरी समजून घे, आम्ही क्षितिजाला पळवायचा प्रयत्न नाही करत आहोत. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, जज साहेब मी खरंच सांगतो, तुम्ही क्षितिजाला भूमीच्या हातात द्या. तुम्ही जर का क्षितिजाला भूमीच्या हातात दिलं तर कदाचित आई म्हणून ती क्षितिजाची चांगली काळजी घेईल. आणि खरं सांगायचं तर भूमी एवढी काळजी कोणीच घेऊ शकत नाही. मला माझ्या बायकोचं वाईट वाटतंय, खूप वाईट वाटतंय, पण शेवटी जे आपल्या नशिबात नाही त्याचा विचार करण्यापेक्षा जे आपल्या नशिबात वाढलेलं आहे त्याचा विचार करावा या मताचा मी आहे. आणि त्याचसाठी मी स्वतःहून आज क्षितिजाला इथे घेऊन आलोय. एकदाची ही केस बंद करा. जर का तुम्ही ही केस बंद केली तर बरं होईल, कोणत्याच गोष्टी विचित्र घडणार नाहीत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय तुझं? अरे तू असा विचार कसा काय करू शकतोस? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अरे जरा तरी विचार करायचा ना वागण्याआधी. पण तू मात्र जरासुद्धा विचार करत नाही आहेस. आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. पारितोष, अरे जरा तरी नीट वागत जा ना. त्यावेळेला पारितोष बोलतो, पुरे झालं, मी निर्णय घेतला, विषय समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा या गोष्टी अजिबात पुन्हा पुन्हा निघणार नाहीत. आणि मला तर आता या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. ते मोठ्याने बोलतात, पुरे. आणि जज साहेब निर्णय देतात की पारितोष यांच्या मतानुसार क्षितिजा ही भूमी महाजन यांची मुलगी आहे, त्यामुळे तिने त्यांच्याजवळच राहावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, अहो काय बोलताय तुम्ही, जरा विचार करा.
तुम्हाला.
काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोली सहजासहजी भूमीच्या हातात बाळाला देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.